शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री सानप साहेब बेडकसाठी लोडिंग चालले. परवाच्या व्हिडिओमध्ये आपण जे बघितलं बाराशे नारळ होता शिल्लक. आता सध्याच्या घडला आपल्याकडं सातशे नारळ शिल्लक राहिलेला आहे. आजचं लोडिंग जे चाललेलं आहे हे बेडकसाठी सानप साहेब क्लास वन ऑफिसर आहेत. सरांनी जो बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ नारळ, कारण महाराष्ट्रात आता आपल्या क्रॉस पॉलिनेशन असणारी बुटक्या जातीची अशी पाचशे बागा लागलेली आहेत जमिनीपासून फळधारणा. शेतकरी बंधूंना जी रोपं आपण स्वतः बनवतो आहे क्रॉस पॉलिनेशन संकरित रोप, हायब्रिड रोप, जे आपल्याला लागवडीपासून अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होते. शाळ्याचा नारळ नारळ लागल्यापासून सहा ते आठ महिन्यात नारळ पाण्यासाठी आणि अकरा महिन्यात खोबऱ्यासाठी ही जात तयार होत असते. नारळामध्ये चारशे साडेचारशे मिली पाणी, नारळ पाणी आणि खोबऱ्यासाठी चालणारी ही बुटकी लोटन जात आहे. जमिनीपासून फळधारणा ही एक फुटाच्या ते लईत लई दीड फुटापर्यंत जमिनीपासून फळधारणा चालू होते. महाराष्ट्रात अशा आपल्याला बागा बघायला भरपूर आहेत. तर आता क्षारफळ खारफळ दलदलयुक्त जमिनीत येणारं पीक बुटकी लोटनमध्ये मलेशियन डॉर्फ नारळ जो आज सानप साहेब बेडकसाठी, कारण सरांनी जी बाग बघितलेली आहे ही श्री धनाजी पाटील निमजमधले पोलीस पाटील त्यांची बाग बघून, नारळ लागलेली बाग बघून सरांनी आता आज रोपं मागवलेली आहेत. ही गाडी लोडिंगची चाललेली आहे, बघू शकतो आपण. तुफान पावसात, धुवाधार पावसात लोडिंग चालू आहे. सरांनी तयार झाडं पण मलेशियन डॉर्फ नारळ घेतलेला आहे जो दोन हजार रुपये किमतीचा आहे. अशा प्रकारची ही जी नारळाची जात आहे बुटकी लोटन, लावल्यानंतर अगदी आपल्याला अडीच ते तीन वर्षात फळधारणा चालू होते. नारळामध्ये आपल्याकडे ग्रीन डॉर्फ, लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T T D अशी सर्व रोपं मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. नारळ लागवड करताना आपण पंधरा बाय पंधरावरती करायची झिगझॅग पद्धतीनं. झिगझॅग म्हणजे पहिली लाईन लावल्यानंतर दुसरी लाईन साडेसात फूट मागं आल्यानंतर जो त्रिकोण तयार होतो त्याला आपण झिगझॅग पद्धत म्हणतो. असं केलं तर एकरामध्ये आपली दोनशे रोपं बसतील आणि शेतकरी बंधूंना लावल्यापासून अडीच ते तीन वर्षात आपल्याला रोपाचं उत्पादन चालू होतं. एकदा लावल्यानंतर पन्नास वर्षापर्यंत त्याचं आयुष्यमान आहे. सरासरी एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे फळं ही एका झाडाला येतात. रोपाची किंमत महाराष्ट्रात सर्व ठिकाणी तीनशे पंच्याहत्तर रुपयानं घरपोच येतं. आता आपण पहिली बेडगमध्ये जांभळ दिलेली आहे कोकण भाटोली. त्याचबरोबर परवा अजित सिंह साहेबांना आपण नारळ प्लस जांभळ दिलेले आहे. तर अशा प्रकारची ही रोपं बुटकी लोटनमधली लोडिंग चालू आहेत, बघू शकतोय आपण. खात्रीशी रोपाबरोबरच योग्य सल्ला व मार्गदर्शन, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल.
आणि महाराष्ट्रातील सर्व रोपं तीनशे पंच्याहत्तरनं घरपोच येतात. लागवडीपासून सर्व सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, अनुदानला बिल मिळत असतं. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी. त्याचबरोबर अडीचशे कामगार, चाळीस कोटीची उलाढाल, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे देणार नर्सरी. आता आपल्याकडे जो नारळ शिल्लक राहतो तो नारळ आपण रिबॅगिंग करून साठ किलोला एक वर्ष वाढवल्यानंतर तिची किंमत बाराशे रुपये होत असते. त्यानंतर बाराशे रुपयेचा नारळ शिल्लक राहिल्यानंतर दीडशे किलोच्या बॅगला एक वर्ष सांभाळल्यानंतर तिची किंमत दोन हजार रुपये इथं जाग्यावरती होत असते. तर अशा प्रकारचं स्वतः आपण रिबॅगिंग करत असल्यामुळं शेतकरी बंधूंना प्रत्येक साईजमध्ये आपल्याकडं आंबा असेल, पेरू, लिंबू, नारळ, संत्री, मोसंबी, चिक्कू, फणस, जांभळ अशी सर्वच रोपं मिळत असतात. महाराष्ट्रात सर्वात मोठी, कोकणातील सर्वात जुनी नर्सरी, चव्वेचाळीस वर्षापूर्वीची नर्सरी आहे आपली. तर बुटकी लोटनमध्ये ह्या ज्या जाती आहेत मलेशियन डॉर्फ, ज्याच्यामध्ये आपल्याला चारशे साडेचारशे मिली पाणी येतं आणि नारळ पाण्यासाठी चालणारी, त्याचबरोबर खोबरं जाड असणारी ही मलेशियन डॉर्फ नारळ दीड वर्षाचं रोप आहे. बुटकी, खुज्जी, ठेंगणी ही जी जात म्हणतो आपण, ही नारळामध्ये येणारी आणि शारपड खारपड द दलदलीयुक्त जमिनीमध्ये येणारी अशी ही नारळाची जात आहे. आपल्याला शारपड खारपड जमिनीमध्ये प्लॉट बघायचा असेल तर श्री पांडुरंग निकम, साखराळे गाव, इस्लामपूरच्या शेजारी गाव आहे तीन किलोमीटरवरती, तिथं आपल्याला शारपड खारपड जमिनीमध्ये नारळ डेव्हलप करून दिलेली बाग पाहता येईल. त्याचबरोबर कुठल्याही जमिनीमध्ये येणारे पीक म्हटलं तर नारळ, आणि ज्याचं आयुष्यमान पन्नास वर्ष, एकदा लावल्यानंतर आपल्याला प्रत्येक सव्वा महिन्याला ते दीड महिन्याला घड पडत जाऊन आठ महिन्यामध्ये ते सहा महिन्यामध्ये नारळ पाण्यासाठी तयार होणारी जात मलेशियन डॉर्फ आहे. ही जात केरळमधली असून नारळ पाण्यासाठी, खोबऱ्यासाठी चांगली उत्तम आहे. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विचार न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.